Ganpati Bappa. Hello guys, माझं नाव राज आहे. आज आपण चाललो आहे कणकवलीला. तर आमचा पहिला ब्लॉग आहे. आई नमस्कार. नमस्कार का. तर गाईज, आम्ही स्क्रिप्ट होती नाही,
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
पण तो द्वारती लागला जोरात, सेट नव्हता. ठीक आहे, मग आता आणि कपडे
चल दादा, कपडे चेंज करा.
बाय. तर गाईज, आम्ही आता रेडी झालो आहोत. आता आम्ही निघू थोड्याच वेळात CSTसाठी. CSTवर आमची ट्रेन आहे कणकवलीसाठी. चला तर निघूया आताच आहे सण. पण तू कुठे येतेस? ओ, आई कुठे गेली? आई कुठे गेली? हो, इथे बसली आहे.
बहुत हंस रहा है ना भड़वा तू, रुक।
तर गाईज, आम्ही पोचलो आहोत सांताक्रूज स्टेशनला. हा आहे आमचा साहिल. हा भाई इकडे सगळ्यात लेट आला, लवड्यामुळेच लेट झाला आम्हाला. कसा आहे सुशांत भाई? हसतोयस काय? तुझ्यामुळेच लेट झाला भाई.
उंची गांड आहे
हा, ह्याच्यामुळेच लेट झालाय. तर मी तुमची ओळख करून देतो सगळ्यांबरोबर. थांब, राहून द्यायची नंतरला बघा, नाही तर आता इथूनच जाईल. दादाला नाव सांगेल. ए बीप कर.
आपले रामे भाऊ दाखव भाई जमले.
ठीक आहे, मग पहिला साहिल.
पहिला पहिला त्याला दाखव.
ओ, पहिला आपला, sorry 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 sorry, protein bar. हा आमचा बच्चा बाहेर केलाय केलाय, चालू आहे. तर गाईस, हा आमचा बिल्डर, त्याच्या गावी आम्ही चाललो आहे आज. बिल्डर बिल्डर बॉडी बघा त्याची बॉडी. त्यानंतर आमचे फंटर 6 जण, त्या बाकीचे बडवे आले नाही. हाय बोला गाईस, हाय बोल लावड्या. हाय. हा बघा, हा ट्रेन मध्ये जाणार आहे आता साड्या घालून.
प्रोटीन बाय दोन डब्बा.
फायनल गाईज, आम्ही पोहोचलो आहोत CST स्टेशनला. आम्हाला ट्रेन पण भेटली आमची. आणि सगळे काय करतात मला माहित नाही, काय करतात लोक. हा झाडामुळे लय लेट झाला आम्हाला, नाही तर आम्ही खूप काही खाऊन पिऊन आलो असतो. भाई खाऊन आलो असतो, खाऊन खाणं इम्पॉर्टंट होतं. आणि आमचा बच्चा बाहेर काय बोलतोय, सॉरी सॉरी, नाव हे करा, नीट कर. आशिक आशिक गेम. तर असंच खूप काही मस्ती मजाक करत राहणार आहे आम्ही. तर गाईज, हा आमच्या बसण्याची जागा आहे. शिवाने पैसे घेतलेले आहेत सगळ्यांकडनं. घेतलेस ना?
घेतले भाई.
कॅशियर आहे आमचा कॅशियर. आणि आमचे हे माहित नाही काय करतायत, काहीतरी करतायत. ओ हा तर म्हणजे फोटो टाकतोय, फोटो जळवणारा चढवणाऱ्या आतील
अरे फोटो दादाला लावड्या. दादाला बोलू लागला रे, बाकी काय नाही.
NSC.
या आता गेलेला एक इन्सिडेंट सांगूया ना.
कुठे गेला माहिती का फोटो?
कुठे गेला रे?
स्नॅप वरती घे, स्नॅपू.
विले पार्लेला पोहोचलाय, विले पार्लेला पोहोचला असेल ना.
नाही, आता ब्रिज वरती असेल. आता ब्रिज.
आमचा राऊंड 1 स्टार्ट होतं. वन रोशनच्या मम्मीनी बनवून दिला आम्हाला.
हॉटेलमधले टिश्यू पेपर.
हॉटेलमध्ये टिश्यू पेपर जमा करतोस काय? हो, वास घेतला. ह्याची एक वाईट सवय जी आम्ही लवकरच दाखवू.
चटणीचा वास येतो का ते बघ.
चटणीचा वास पण झालाय. असा काय ते सांगा. काकी व्हिडिओ बघतील या.
बाकीसाठी thank you.
काकी thank you बोल ना. तोंड काय?
मोठा आंबे अजून.
हा ए ते अप्रतिम. गणपती बाप्पा. सुरुवात केली आहे. पहिला गेला आमच्या हा पक्का जुगारी आहे, त्याच्या मम्मीला मार. आणि पक्के जुगारी का पिसला.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
आता बोलतील नवीन पत्ते आहे, नवीन पत्ते आहे, होत नाही नवीन पत्ते आहेत.
आणि इकडनं खाली जात ते सगळं करू मी.
कुठं खाली जात आहे?
ठीक आहे, पण तुरी नाही. तू एक का समजा, एक काय समजा तू एक का टाकलास.
एकाडात समजेल.
यांनी टाकला चौकात, यांनी टाकला पंजा, मी टाकला गुल्ला, यांनी टाकला जस्सा. पण याच्याकडे नाही आहे तो पत्ता, म्हणजे अशामध्ये डायमंड मध्ये कोणताच. आणि ते मी टाक नंतर टाकलं लगेच एक कोणता पण
ऐक ना, याला पाठव ना.
एवढा अभ्यास
महा खिलवणार.
एवढा अभ्यास केला असा 12वी पास झाला असा.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
नव्हता ना एवढा कधी. पत्ती शिकवत आहे घालून. चला आता टाक.
की आम्ही आता पिक्चर आता काहीतरी बघायचं, पण नेटवर्कचा इश्यू येतोय याच्यात, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय.
पण नदी भरली पाहिजे, भरलेली पाहिजे. मगर आहे, केदारच्या गावची मगर आलेली नदीत.
बाकी सगळे वाट बघतायत. काय करायचं आता?
त्याचं काय रे तुझं?
हे गरीब, ह्या गरीब ए आई सवली काय दिसत छक्का फुल. फायनली आम्हाला एक पिक्चर भेटलाय, तो आम्ही बघतोय आता. रत्नागिरी आलं, रत्नागिरी आलं असा बच्चा बोलतोय. फायनली गाईज आम्ही पोचलो कणकवलीला. खूप जास्त थंडी आहे इकडे.
कान फटे थंडी, कान फटे थंडी.
गांड फटे थंडी आहे, गांड फटे थंडी आहे.
समजलं?
फक्त बोर्डसाठी आम्ही इकडे आलो फोटो काढायला.
जास्त नाही.
थोडा फोटो तर पाहिजे ना, मॅन्डेटरी.
मॅन्डेटरी तो नाही काढला.
हा रात्रभर आम्ही मजा केली आहे. एवढे पत्ते गेले की काय सांगू. पण हा झोपला होता. कमजोर आहे हो, कमजोर थोडासा. ए काकी बघ.
का मला काय बोललेलं? काय चादर घेऊन बसलेला.
हा दे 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 दे. आणि आम्ही या गाड्याची मारायला सुरुवात केलेली आहे. ए दे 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 भाई, दे दे त्याला दे, त्याला दे, त्याला दे.
सगळ्यामध्ये मीच दिसलो.
आई शपथ.
त्याला काय म्हणे, तुला लाफा मारायला लागला, त्या लोकांचं गाव नाही.
अरे रडलाय गाईस, अरे रडलाय. अरे आम्ही रडणार 3 दिवस अजून. चला गाईस, शेवटी याच्याकडे बॅग आलेली आहे. रडला पण बॅग तर दिली आहे.
ऐसे तो नहीं होता है.
काय आता मी हा डोंगर चढणार आहे. कुठे घेऊन चाललाय असं? ए रोशन, इकडे जायचंय.
पोलीस सारखा बोलतो मी तर.
कोण हा ना?
एवढा आला तुझ्या तोंडातून आता तुझ्या सिगरेटचा दूर येतो तुझ्या.
हा आमच्यातला गे आहे.
हा घे.
तिकडे जाऊन घे.
त्याला रडू नका 2 दिवस, तिसऱ्या दिवशी रडूया. सुशांत.
नाही, आता इथे इकडून चालू कर बाबा. काय इकडनं गेला तरी चालेल.
ए जा, चल निघ. दादाला कॉल करेल.
मुंबईचीच आहे ट्रेन.
मुंबईची ट्रेन आहे.
नाही, टमटम बोलते.
टमटम.
सिगरेटचा तो हाय वाटतो ना, हायवे म्हणजे दिशा खाली.
पोचलो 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 पोचलो. नाच सुशांत.
हा.
आमच्यातले जरासे कमजोर आहेत. कळी आहे आमच्यातला, फुलाची कळी.
मी का घे.
एवढा आरामात चालला ब्रिज पडायचा बिडायचा. तर काहीच आम्ही चाललो आता डेपोच्या इथे. रस्त्यात कुठं काय खायला भेटलं तर तिथे खायला आणणार आहे. थोडं भूक लागले, रात्रभर काय खाल्लं नाही. रात्री ती बिर्याणी खाल्ली, एक नंबर खाण होती. व्हेजचं कडू कडू होतं सगळं जेवण. बघा आता काय भेटतं का. हो, पण एक नंबर आहे स्टेशन. काही बोला, खूप जास्त डेव्हलप झाला कणकवली.
अरे ते लांब.
खूप वर्षाआधी आलेलो. फायनली गाईज, आम्ही पोचलो आहोत कणकवली बस डेपोवरती आणि आम्हाला एक हॉटेल भेटलं आहे. तिकडे आम्ही आता वडा उसळ खाणार आहे. आतापर्यंत एक्सपिरियन्स कसा होता चुवा?
मजा आली भाई, लय मजा आली.
लय म्हणजे खतरनाकच. फक्त हा झोपला ना बाई, याला 3 दिवस रडणार आता. आता येऊन देत कडवाडा. ह्याला पाव नको काय ह्याच्यातला बघाय.
सकाळपासून पाहू. कोण नाही खात.
अंडा पाव ना का तू? काही नाटकी पोरींसारखी. 10 वाजता खातोय वडा.
पाव खातो.
ह्याचा रुटीन आहे, हा स्किन केअर वाला आहे.
तुम्ही तुला घाला जरा शांत बसा.
काहीच एक नंबर होता कट्टा वडापाव आणि पोहे सुद्धा.
वडापाव नाही, कट वडापाव.
Cut cut vada pav.
Cut vada pav.
Cut नीट काट नीट काट. गाईस, हो तुला हाय करायचं का? हाय करा. हा चाय पण एक नंबर आहे हा. तर आम्ही इथे आलेलो, एक नंबर आहे सगळं, एक नंबर आहे जेवण येऊन.
आम्ही जेवण
जेवण बोललो, सॉरी सॉरी, नाश्ता नाश्ता, कटवडा पोहे एक नंबर, चाय तर एक नंबरच.
मग एक झटपट झटपट झटपट.
कणकवलीला बस स्टॉपमध्ये काय आहे?
ST stand.
ST stand, ST stand येथील AC style मध्ये कॅन्टीन.
MC stand बोलला.
जसं पुण्यात MC stand, तसं कणकवलीच बस स्टँड इथे आमचा पोहोचलं बस स्टँड.
चल चल, नाही बोलला काय.
काय बोलतोय? बस डेपो बोल.
अरे रोहित, एवढा लवकर संपलीस? काहीच आम्ही आता जस्ट आलो आहो बाहेर. का वातावरण आहे बघा. हे आपण मुंबईत खूप मिस करतो. ते काय नुसतं जॉब जॉब जॉब, कधी कधी कारण नाही म्हणजे या गावात फिरूक मस्त वाटतं, एकदम थंड गार गार. आता आम्ही बाहेर निघालो ST डेपोच्या. आता आम्ही टमटम शोधू आणि निघू आपल्या दिशेने. काहीच आता आम्ही पोचलो ST मध्ये आणि आता आम्ही जातोय नरवडेला. तिकडे पोचल्यावरती पुढचा ब्लॉग चालू करू. उतरल्यावर आलेलो होतो ST मध्ये आणि ST बंद झाली आहे या पनवतीमुळे. हे पनवती होय, हे पनवती, ह्या पनवतीमुळे. आता बघूया रोशनच्या गावाची सुरुवात अशी झाली. एक्सपिरियन्स गाईज, एक्सपिरियन्स. चालत जाऊया, चालत. सगळे वाट बघतात. बघूया आता काय होतं. चल चालत जा.
भंडारा आहे का? चालेल, जाऊया.
गाईज, आता आम्ही उतरलो, आम्हाला हाकललंय बस ह्याच्यातनं, ST मधनं. आता आम्ही पुढे चालत जातोय.
चल के जाए तो कितना टाइम लगेगा?
कितना टाइम लगेगा?
घंटीमुळे फक्त ले गाडी बंद कर.
अरे पुढे ST हे भेटली तर थांबू ना तिकडे.
सरळ सरळ रस्ते आहेत का इकडे? वाकडे तिकडे वाकडे.
काहीच आम्ही आता बसलो आहे दुसऱ्या ST.
दुसऱ्या गाडीत.
दुसऱ्या STत.
अरे कहना क्या चाहते हो?
या आता तुमचा एक्सपिरियन्स सांगा सुशांत.
लाल परी.
लाल परी, लाल परी. दुसरा तुमचा एक्सपिरियन्स कसा आला?
ही आताच्या आता ट्रिपची सुरुवातच होते आणि असं झालंय, गाडी बंद आम्ही सर्व आता घरी पोहोचल्यानंतर सर्व एकत्र मिळून आमच्या रोशन भाऊला म्हणजे मनापासून शिव्या घालणार आहे.
जास्त चालतंय.
परत आम्ही आमच्या पुढच्या ट्रिपला सुरुवात करू. भडव्याने आम्हाला खूप काय काय स्वप्न दाखवलेली आणि ट्रिपची सुरुवात आता इथूनच आहे.
तोपर्यंत आपण बाहेरचे थोडेसे व्ह्यूज करूया.
लाल परीचे मजा घेऊया.
बाहेरचे हा, आता रिक्षा पकडल्याने आम्ही चाललोय नरवडेकडे, त्यांच्या रोशनच्या गावात. थोडासा हेलविल घेतलाय. रात्री आज पार्टी आमची जोरात. थोडा बाहेरचे व्ह्यूज बघूया आपण.
ते फायनली पोहोचलो आहे राणेच्या घरात, रोशनच्या घरात, सॉरी. हे आहे ना घर आणि शॉर्टकट मारलाय, आम्हाला माहितीच नाही. नाही तर आम्ही पण तिकडून येणार.
चावी विसरलात काय घरी?
चला तर फायनली आपण पोहोचलोय.
अरे नाही.
फायनली गाईज आपण पोहोचलो रोशनच्या घरात.
स्पीकरचा
स्पीकर आम्हाला भेटत नाही, बोललेला रोशन भेटेल इथे स्पीकर, पण अजून भेटला नाही.
कडून आपला
बाकी सगळं भेटलंय. थोडा चल आपण घराचा टूर पण घेऊ रोशन सोबत. बाकी हे घर बघा.
एकच दुकान आहे, ते पण एवढंच आहे.
कुठं बघितलंस?
दुकानात काय काय भेटेल आता काय माहिती.
स्ट्रगल आहे, स्ट्रगल आहे. इथपर्यंत पोहोचायला आम्हाला खूप कठीण रस्त्याने यावं लागलंय, खूप त्रास झाला.
ते तू बोललेला.
मस्ती करतोय, काय नाही त्रास झाला. आलोय सुखरूप.
तो कोंबा आहे काय मंदिरात लावलाय?
चला.
अरे किती जण दिसतील त्याच्यामध्ये?
आणि ना
यार हमें पैसा नहीं प्यार चाहिए. आगायला बसलाय त्याला पण, तो आगायला बसलाय त्याला पण नाचायला लाव.
ए नको थांब, उठ. चल चल हा.
चलो आतमध्ये जायचं का आता?
चल चल चल.
प्यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे, सोना नहीं चांदी.
काय आता आम्ही चाललो आहे पोहायला. जेवण येऊन झालं आहे आमचं आज. क्रिकेट विकेट पण खूप खेळून झालो आहे आणि आता आम्ही चालतोय. थोडा वेळ सुशांत आणि ह्याचा जीवाचा लफडा आपल्याला दिसण्यात येईल. थोडा इथे काटे बिटे खूप आहेत, आरामात जाऊया. हे बघा, तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकता. मस्त शेतातनं जातोय आणि पाठी रडवत आहेत त्याला, सुशांतला. थोडा वॅन वर्सेस वाईल्ड. आता तिकडे पोचल्यावरती बाकीचे व्हिडिओ दाखवतो. बाकीमध्ये काय सीनरी आली तर त्याचे क्लिप्स दाखवत जाईल.
कंटाळा नाही, चुवाला लफडा आला. हे लेफ्टनी गेले ते.
काय बोलता तू?
मग काय
नदीतच
आयजपर्यंत थांबायचे. शांत.
भावा, थोडा हात देणार.
पोर्टमध्ये येत आहे. Manners is wild.
छाती वाटली.
चल चल, आला आमचा मित्र आला. आणि आपण आता जात आहोत पाण्याच्या खेळावर. माझ्या तीन मित्रांनी मला पोहायला शिकवलं, सचिन, ओमकार आणि राहुल. राहुलनी मोटिवेशन दिलं. त्याला पण पोहता येत नव्हतं, मला पण नाही येत होतं. त्याला पोहताना बघून मला जिद्द आली, मी पण पोहायला शिकला.
अरे, फोन.
काहीच आम्ही पोहोचलो आता पोहायला.
चल ना यार, काय व्हिडिओ काढतो?
पोहतो.
समोर एकटाच बघतोय वन बेंच.
खरगोश बघ, खरगोश.
काय
हा बा पाटी.
करतो काय?
खरगोश, खरगोश ओशव्या.
अरे, खरगोश सोसमिया.
झोपलाय झाड्या दूध खाऊन. हे सुशांत, होय, गुड मॉर्निंग पायनॅपल.
माझी गाडी चालवलं.
काय गाडी झाली. तर गाईज, आम्ही आता पोहून येऊन सगळीकडनं सगळं झालं आणि क्रिकेट पण खेळलाय. क्रिकेट खेळून आलो, आता दमलो. आता आम्ही रात्रीच्या जेवणाची तयारी करतोय. जेवण नाही, म्हणजे थोडाफार नाश्ता टाईप, चिकनचं फ्राय, चिकन फ्राय तरी हे करतोय. तरी ते सुशांत त्याला तयार करतोय. ओव्हर ॲक्टिंग चालले काय. मी आजच्या जेवणाची तयारी सुरू केली आहे. जेवण नाही, चकण्याची.
चलो.
चकण्याची.
मसाले.
चिकन धुवून झालेलं आहे आमचं. आता आम्ही तुम्हाला दाखवू एक एक मसाले टाकून. हा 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 फक्त कॅमेऱ्यासाठी आलाय ते धुवायला, मीच केलं सगळं. चला चला चला, थांबा.
मसाले नाही.
तर गाईज, आपण सर्वप्रथम याच्यात टाकणार आहे जिंजर अँड गार्लिक पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट.
तो गेली. अजून एक टाक, अजून एक टाकायचे. जर घाण झालं तर रोहितनी म्हणाल. तर हे सगळं चाललंय फक्त आणि फक्त आपला चिकन मसाला एव्हरेस्ट.
नाही.
चिकन मसाला एव्हरेस्ट.
हा दाखतो.
मीठ आणणार रे छोटू.
दोन्ही टाकते तू त्याच्या बेस्ट नाही.
बोन टाक.
ए जरा आण ना बच्चा. चवीनुसार
टाक.
चिकन मसाला सगळा टाकू?
हा, टाक.
नको, तो ओपन येणार आहे.
अरे 65 तर ना.
एवढासा टाकलाय कारण की आम्हाला माहित नाही कसा होणार आहे.
लाल मसाला टाकतो ना.
लाल मसाला कुठे आहे?
नाही, टाकता टाक.
ते तर
आम्ही आता टाकणार आहे चिंग्स चिकन 65 मसाला.
काय टाक, चिकन मसाला नाही टाकलाय काय काय.
तर सगळा टाकूया. रोहित बोलतोय तिखट टाकायची.
त्याच्यात गरम मसाला ते हलतंय का?
अरे
काय?
गरम मसाला अख्खा असतो.
हा चलो.
अरे रात बस ना, हात पूर्ण टाकतोय मागासपासून.
संपवतोय. सॉरी गाय, हे असं थोडंफार होत असतं मध्ये मध्ये. रे मरडतो काय. मस्तपैकी आम्ही मसाला लावून चाललो आहे. आता वेळ आहे ह्याची मी डिस्क्रिप्शन तर वाचली ना.
ते लवडा वाचू पण नको. पटपट टाक.
आता वाचून काही फायदा पण नाही. टाकू तो इथे.
टाक आता.
वरून पाट लावलेलं आहे, ते गाण मारायला गेलेलं आहे.
कुठं कट लावलं?
हे घडणार, हे घडणार आहे माणसं.
हा ना माझ्या ठीक आहे पूर्ण.
रोहित, पहिला आम्ही मसाला टाकूया. फ्राय चिंग्सचा मसाला. पाणी बिणी टाकायचं असतं? पाणी टाकायचं असतं तर बच्चा सर बोलले.
अरे वा.
मस्तपैकी आम्ही मसाला लावलाय याला.
ओ, सही आहे, सही आहे. कोणता पेरी पेरी त्याच्यावर आणि मस्तपैकी खाऊया. मस्तपैकी चिकन मी केलेलं आहे. कोणत्या
चिकन नाही दिसत आहे. बघा गाईज, जरासा एक प्रॉब्लेम झाला, आम्हाला मीठ भेटत नाहीये. तर आम्ही याच्यात मीठ टाकून त्याला थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवू, 1-1.5 तास. त्याच्यानंतर आम्ही चूल सॉरी चूल बोलतोय काय, बॉन फायर बाय जाऊ तेव्हा मी रिटर्न कनेक्ट करतो तुमच्याशी.
आता एक तास ठेवूया.
कनेक्ट म्हणजे रिजॉईन.
Bye bye.
So guys, आपल्या एका चिकन पार्टीसाठी ना आता ही एवढी मेहनत चाललेली आहे. फक्त खायचं नसतं हो, सगळी त्यामागची मेहनत पण करावी लागते. आता आपला राजभाऊ, सो तो आता बिझी आहे, त्यामुळे त्याचा ब्लॉग मी बनवतोय. सुशांत माझं नाव आहे. आपले कधी घरी तर भांडी घासली नाही त्यांनी, पण आज इथे एवढी मेहनत घेतात फक्त कौलावरचं चिकन खाण्यासाठी.
हा. आई.
थंडीमध्ये कौलाचं चिकन आणि कोकणात ते पण, ती वेगळीच एक मजा आहे.
बाकीचं
भाऊचं आपलं धुणं बघा, कौल पण असं वाटतं आजच नवीन आणले बाजारातनं.
तो घरोघरी जाऊन भांडी पण घासून देतो. कुणाचा असेल दिवाळी बिवाळीची साफसफाई तर प्लीज कॉन्टॅक्ट करा.
पैसे घेणार.
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ आम्ही, प्लीज त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. जास्त ना 200 रुपयेमध्ये पण मान्य करतो, हा ऑर्डर घेतो. सो तर ही सर्व तयारी चाललेली आहे. इकडे शेकोटी, इथे जरा कौलांचं नियोजन केलेलं आहे. आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो, यार काय दिसतंय बघा. कोकण म्हणजे कोकण आहे यार.
हॅलो गाईज, फायनली मी आलो रिटर्न. थोडा कामात होतो म्हणून माझ्या मित्राकडे दिला होता, सुशांतकडे दिला होता. आणि आम्हाला 5 मिनटं लागली शेकोटी जळायला. थोडा त्रास झाला, खूप वारा येत होता, पण पेटवली, फायनली पेटली आमची शेकोटी. गाईज, तुम्ही बघू शकता. आता बाकीचा मी व्लॉग चिकन फ्राय करताना दाखवेन. त्यासाठी तयारी करून ठेवली आम्ही सगळी. आता हे लोक येतील, तेल बिल घेऊन, त्या चालू करू. तोपर्यंत चला जाऊया.
सो आता आपली सर्व पोरं आलेली आहेत. हा राज, रोहित, रोहित, हा आपला रोहित. सगळ्यांनी आता कामं आता मनावर घेतलेलंच आहे ना, ऐकत नाहीत बाबा पोरं. राडा होणार आहे आज रात्री. सगळे राडे करतायत मस्त. आठ कडाकमध्ये चूल बिल पेटवलेली आहे बाबा. डोळ्यातनं पाणी येते, पण मुलं हार नाही मानत आहेत. आठ बाकी तंगड्या वाढणार आहेत आज. अशा प्रकारे चूल पेटलेली आहे. थोडी वाढवायला लागेल हा चूल भाई, चूल वाढवायला लागेल. सध्या तरी असू दे, त्याला गरम होऊ दे.
गाईज, आम्ही खूप प्रयत्नानंतर फायनली कौलं गरम करायला ठेवले आहेत. हे थोडे गरम झाले की मग त्याच्यात तेल टाकून चिकन फ्राय करायला घेऊ.
चिकन
चिकन आत मॅरिनेट होत आहे बघा. मस्त आम्ही हे बनवून टाकलंय. आम्ही कॅम्पिंगला जाऊ शकतो. थोडा वेळ देतो, आता तेल टाकू. त्याला बोललो जास्त लागलं.
खाली काठी टाकावं लागेल.
लाकडं आहेत का?
जायला.
तर काय, इथे सेट 1 तयार झालं, त्यातला अर्धा आम्ही खाऊन टाकलं. सेट 2 चालू आहे. इथे 2 लेग पीस बाकी आहेत. ते झालं की मग आम्ही प्यारी प्यारी टाकणार त्याच्यात आणि खायला बसणार.
गाईज, फायनली आमचं चिकन झालेलं आहे.
म्हणजे साताऱ्यात जर
मस्त वेगळी खूप मेहनत लागली आहे. यस विराज, हाय बोल.
थंडी लागता.
थंडी लागतं. गाईज, आजचा दिवस होत आहे पूर्ण इथे. खूप मजा गेली. उद्या आम्ही जाणार आहे मंदिरा बघायला, तर आपण भेटूया उद्याच्या पार्टमध्ये. चला, बाय.
Good morning. अरे काय नाही.